राष्ट्रीय पत्रकार दिनाचं औचित्य साधून सर्व पत्रकार बांधव व त्यांच्या कुटुंबियांकरता व सोलापुरातील रसिक प्रेक्षकांकरता ऑर्केस्ट्रा स्टार म्युझिकल ग्रुपतर्फे दिनांक 16/11/2024 सायंकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत गीत संगीत मेहफिलचं आयोजन आदर्श मंगल कार्यालय, डॉक्टर चाटी अनाथ आश्रम, लेडीज ITI समोर, डफरीन चौक, सोलापूर इथं करण्यात आलेलं आहे. सदर कार्यक्रमात सोलापुरातील गुणवंत गायक कलाकार निशांत, मेघा पिंटो, अविनाश, चैत्राली, अशोक, सुधाकर, नागेश इत्यादी गायक जुने नवीन सिनेगीत प्रस्तुत करणार आहेत. सदर कार्यक्रमात प्रमुख अतिथी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सुधीरजी खरटमल, संतोष भाऊ पवार, जुबेरभाई बागवान, तौफिकभाई शेख पैलवान, प्रमोददादा भोसले इत्यादींच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न होणार आहे.
हो. मी स्वतः निशांत तारा नाईक, ऑर्केस्ट्रा म्युझिकल नाईटचा प्रोप्रायटर आणि माझे सहकारी चैताली सुधाकर मिरजकर हे पण गायक आहेत आणि हे रिटायर्ड तहसीलदार आहेत, तरी त्यांना गाण्याचं एक हाऊस शौक आहे त्यांना. तर दिनांक 16 नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त आणि बहुतेक हिंदी पत्रकारिता दिवस पण आहे वाटतं त्या दिवशी, तर त्यानिमित्ताने सर्व आपले जे पत्रकार बांधव आहेत त्यांच्याकरिता एक विरंगुळा, एक एंटरटेनमेंटसाठी आम्ही सोलापूर येथील आदर्श मंगल कार्यालय, डफरीन चौक येथे सायंकाळी 6 ते रात्री 10पर्यंत एक संगीत रजनीचा कार्यक्रम आमच्या स्टार सॉंग म्युझिकल नाईटतर्फे आयोजन केलेलं आहे. तरी सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की त्यांनी आपल्या सहपरिवार, मित्रपरिवार सोबत सदर कार्यक्रमाचा त्यांनी विरंगुळा घ्यावा व सोलापुरातील जे प्रेक्षक आहेत त्यांना पण विनंती आहे की त्यांनी पण कार्यक्रमाला उपस्थिती त्यांची प्रार्थना आहे व सदरचा कार्यक्रम हा विनामूल्य आहे, कुठलंही शुल्क आम्ही आकारलेलं नाही. एक चांगला मेसेज जावा लोकांचा, म्हणजे जे लोक डिप्रेशनमध्ये असतात किंवा त्यांचं दुःख हे ते आज सध्या खूप म्हणजे हे असतं लोकांना, तर त्यांच्याकरता एक पॉझिटिव्ह मेसेज, पॉझिटिव्ह हे आम्ही त्यांना एक एनर्जी मिळावी आमच्या गाण्यातून आम्ही प्रयत्न करीत आहोत व सिनेगीत जे आहेत, जुने नवीन सिनेगीत तिथं प्रस्तुत करणार आहोत. सदर कार्यक्रमात आमचे जे सिंगर आहेत, मी स्वतः निशांत तारा नाईक, सुधाकर मिरजकर, चैताली क्षीरसागर, एडविन पिंटो, अशोक सर, परत मेघांबरी साळुंके आणि नागेश वाघमारे आणि अविनाश चिल्ला इत्यादी कलाकार आम्ही तिथं गाण्याची प्रस्तुती करणार आहोत. आणि परत सदर कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते माननीय सुधीरजी खरटमल व राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष माननीय संतोष भाऊ पवार व कार्यकारी अध्यक्ष माननीय जुबेरभाई बागवान व माजी नगरसेवक माननीय तोफिकभाई पैलवान व माननीय मकबूल शेख इत्यादी प्रमुख अतिथी उपस्थित राहणार आहेत. व तसेच आपले महाराष्ट्र चेंबर कॉमर्सचे प्रतिनिधी माननीय केतनभाई शहा व डॉक्टर तोष्णीवाल इत्यादी अतिथी उपस्थित राहणार आहेत.
अशा रंगाची, मोती अंगाची, केवड्या गंधाची बहरले ना, उमगले रानाला, देठला पानाला, माझ्या सरदाराला समजले ना. आला रे काळजा घाला रे, झेलला भाला रे, गगन भरी झाली रे, अधीर मन झाले, मधुर घन आले. धुक्यातली नभातली सख्या प्रिया सरीतुनी सुरेल धुंद स्वर हे आले, स्वर हे आले.